नमस्कार. हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 15 जुलै सायंकाळचे 6:30 वाजलेत. पाहूयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील. पण त्या अगोदर जर आपण पाहिलं की काल सकाळच्या 8:30 ते आज सकाळच्या 8:30 दरम्यान झालेल्या पावसाच्या नोंदी, तर रत्नागिरी आणि रायगडमध्ये काही ठिकाणी अतिवृष्टी झालेली आहे. सिंधुदुर्ग गोव्यामध्ये अतिमुसळधार पाऊस, कोल्हापूर सातारा घाटामध्ये अतिमुसळधार पाऊस, मुंबईच्या आसपास हलका तर ठाणे पालघरच्या काही भागांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाच्या नोंदी झाल्यात. सांगली कोल्हापूरच्या इतर ठिकाणी सुद्धा मध्यम पाऊस सरी झाल्यात. पुणे साताऱ्याच्या पश्चिम भागात हलक्या मध्यम पाऊस सरी झाल्या, तर नाशिकच्या घाटाकडे मुसळधार, तर बाकी नाशिकच्या ठिकाणी कुठेतरी थोड्याशा हलक्या पाऊस सरी झाल्यात. धुळ्याच्या दक्षिण भागात कुठेतरी हलका, बाकी धुळ्याचे उत्तर भाग, नंदुरबारचे उत्तरेकडील भागांमध्ये मध्यम ते जोरदार, छत्रपती संभाजीनगरमध्ये मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पाऊस सरी झाल्या, बुलढाण्यामध्ये मध्यम ते जोरदार आणि बाकी मराठवाड्यात परभणी नांदेडमध्ये हलका, तर इतर राहिलेल्या मराठवाड्याच्या भागात मध्यम पावसाच्या सरी झालेल्या आहेत. या व्यतिरिक्त विदर्भातही चंद्रपूरमध्ये मुसळधार पाऊस झाला, 100 मिलीमीटरहून अधिक पावसाची नोंद झालेली आहे आणि बाकी विदर्भात मध्यम तर काही ठिकाणी हलक्या पावसाच्या नोंदी झाल्यात. यानंतर जर आपण पाहिलं की आजची स्थिती काय आहे, तर चक्राकार वारे जे कालपर्यंत होते त्याच्यापासून एक कमदाबाचं क्षेत्र बंगालच्या उपसागरात विकसित झालेलं आहे. पण हे कमदाबाचं क्षेत्र उद्या जमिनीवर येईल आणि त्याची ताकद कमी होईल. त्यासोबत मान्सूनचा आसले कमदाबाचा पट्टा जो आहे याच्यामध्ये हे जे काही कमदाबाचं क्षेत्र असेल याची ऊर्जा चक्राकार वाऱ्यांच्या रूपात अशा प्रकारे जाईल आणि ह्या मान्सूनच्या आसल्या कमदाबाच्या पट्ट्यात हे विरून जाण्याची शक्यता आहे. पण पुन्हा एकदा 19 तारखेला बंगालच्या उपसागराच्या भागांमध्ये नव्याने कमदाबाच्या क्षेत्राची निर्मिती होईल आणि मग त्याच्या पुढचा जो काही मार्ग असेल तो आपण कमी दाबाचं क्षेत्र निर्माण झाल्यावर तुम्हाला कळवूच. बाकी सध्या ईस्ट वेस्ट विंड शिअर झोनसुद्धा मुंबईपासून ते पूर्वेकडे विस्तारलेला आहे आणि याच्यामुळे मुंबई ठाणे पालघरच्या आसपासचा पावसाचा जोर थोडासा कमी झालेला आहे. तरी सुद्धा ज्या ठिकाणी थोडासा पाऊस होतो किनारपट्टीला त्या ठिकाणी जोरदार, तर बऱ्याच भागांमध्ये पावसाची थोडेफार विश्रांती आहे. या व्यतिरिक्त चक्राकार वारे इकडे गुजरातच्या आसपास आहेत. आणि जर आपण महाराष्ट्राला जवळून पाहिलं राज्यात पावसाचे ढग कुठे आहेत, तर नांदेड परभणीच्या भागांमध्ये, अकोला, वाशिम, यवतमाळ, अमरावती, वर्धा, नागपूरच्या भागांमध्ये, नगरच्या काही भागांमध्ये, सोलापूरच्या करमाळ्याच्या आसपासच्या भागांमध्ये, त्या लागून धाराशिवचा भाग, बीडच्या काही उत्तरेकडील भाग, या ठिकाणी पुणे शहराच्या उत्तरेकडील भागांमध्ये पावसाचे ढग दाटलेत. नाशिक जर पाहिलं तर सिन्नरच्या आसपास पावसाचे ढग आहेत आणि इकडे साधारणतः पालघरच्या उत्तर भागांमध्ये मुंबई ठाणे पालघरच्या एक दुसऱ्या भागामध्ये थोड्याफार पावसाचे ढग आहेत. किनारपट्टीच्या ढगांची सुद्धा तीव्रता आता थोडीशी कमी झालेली आहे. एकूणच जर आपण आज रात्रीचा अंदाज घेतला तर आज रात्री नांदेडच्या बऱ्याच भागांमध्ये खास करून मध्यापासून पश्चिमेकडे जो बराचसा भाग आहे या ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज कायम आहे. हिंगोलीतही बऱ्यापैकी ठिकाणी आज रात्री मुसळधार पावसाची शक्यता आहे. तर काही ठिकाणी हा पाऊस सार्वत्रिक मुसळधार नाही, काही ठिकाणी मध्यम ते जोरदार स्वरूपात राहील. परभणीमध्ये सुद्धा मध्यम ते जोरदार तर एखाद्या ठिकाणी मुसळधार पावसाची सर राहील. बुलढाणा, अकोला, वाशिम, यवतमाळच्याही बऱ्याचशा भागांमध्ये आज रात्री मुसळधार स्वरूपाचा पाऊस राहील.
त्यातल्या त्यात जर आपण तालुके पाहिले तर यवतमाळमध्ये खास करून ढगांची जी काय दिशा आहे पूर्वेकडून पश्चिमेकडे असल्यामुळे साधारणतः जे ढग आहेत ते आर्णी, पुसद, महागाव, उमरखेड याच्या आसपास, नेर, धारवा या तालुक्यांमध्ये चांगला पाऊस येईल. पांढरकवडाच्या आसपास चांगला पाऊस येईल. तर इतर ठिकाण जे आहेत पूर्वेकडील राळेगाव म्हणा, बाबुळगाव म्हणा, या ठिकाणी कुठेतरी थोड्याशा पावसाच्या नोंदी होण्याची शक्यता आहे. तसेच अकोल्याच्या बऱ्याच भागांमध्ये जोरदार पावसाचे ढग आहेत. बऱ्याच ठिकाणी आज रात्री पाऊस येईल आणि हेच ढग पश्चिमेकडे सरकत बुलढाणा जिल्ह्यामध्ये सुद्धा दाखल होणार आहेत. त्यासोबतच बीडच्या काही भागांमध्ये रात्री थोड्याफार प्रमाणात पावसाची शक्यता राहील. लातूर, धाराशिवमध्ये सुद्धा उत्तरेकडून दक्षिणेकडे येणारे पावसाचे ढग येतील आणि पाऊस देणार आहेत. सोलापूरचं जर पाहिलं तर सोलापूरच्या उत्तर भागांमध्ये करमाळापासून माढा, बार्शीच्या आसपासच्या भागांपर्यंत आज रात्री पावसाचे ढग उत्तरेकडून येतील आणि पाऊस देतील. यासोबत मंगळवेढा, दक्षिण सोलापूर, अक्कलकोटच्या आसपासही थोड्याफार पावसाच्या नोंदी आज रात्रीसाठी होतील. नगरचा जर पाहिलं तर नगरमध्ये कर्जत, जामखेड, श्रीगोंदाच्या आसपास जोरदार पावसाचे ढग आहेत जे की उत्तरेकडून दक्षिणेकडे येत आहेत. पुण्यात जर पाहिलं तर शिरूरच्या आसपासचे ढग आहेत जे पुणे शहराकडे सरकत आहेत. पुणे शहर, पिंपरी चिंचवड या भागांमध्ये हलक्या मध्यम पाऊस होतील आणि हाच ढग पुढे सासवड, पुरंदर आणि खंडाळा या तालुक्यांमध्ये रात्री हलक्याशा पावसाच्या सरी देणार आहे. यासोबत नाशिकचा जो भाग आहे सिन्नरच्या दक्षिण भागांमध्ये पावसाचे ढग आहेत जो की ढग संगमनेरकडे पुढे सरकण्याचा अंदाज आहे. संगमनेर, अकोले तालुक्यामध्ये रात्री पावसाचा अंदाज आहे. बाकी मुंबई, ठाणे, पालघरमध्ये विखुरल्या स्वरूपात रात्री ही मध्यम तर काही ठिकाणी थोड्याशा जोरदार पाऊस राहतील. रत्नागिरी, सिंधुदुर्ग रात्री पुन्हा एकदा पावसाचा जोर वाढेल. सातारा घाट, कोल्हापूरच्या घाटामध्ये सुद्धा रात्री उशिरा मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाच्या नोंदी होण्याची शक्यता राहील. रात्री उशिरा किंवा मग उद्या सकाळच्या सत्रामध्ये हा पाऊस होऊ शकतो. तसेच धुळे, नंदुरबार, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालन्याचे काही भाग असतील या ठिकाणी सुद्धा रात्री उशिरा किंवा पहाटे ते सकाळच्या काही सत्रामध्ये थोड्याफार प्रमाणात पावसाची शक्यता आहे. सकाळी सुद्धा पाऊस झाला, आता या ठिकाणचा पाऊस दुपारनंतर ओसरलाय आणि पुन्हा एकदा रात्री उशिरा किंवा उद्या पहाटे पाऊस सक्रिय होऊ शकतो अशी शक्यता दिसते. तसेच नागपूर, भंडारा, गोंदियाच्या काही भागांमध्ये थोड्याफार प्रमाणात पावसाची शक्यता आज रात्रीसाठी राहील. आणि यानंतर जर आपण उद्याचा अंदाज पाहिला तर उद्या जी काही राज्यात पावसाची शक्यता दिसते त्यानुसार रायगड, पुणे घाट, सातारा घाट, रत्नागिरी, त्यानंतर सिंधुदुर्ग, कोल्हापूरचे घाटाकडील भाग असतील या ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस, एखाद्या ठिकाणी अतिवृष्टी होण्याची शक्यता राहील. तर मुंबई, ठाणे, पालघरच्या आसपास थोड्याशा भागांमध्ये कमी वेळात जास्त होणारा पाऊस पाहायला मिळेल, म्हणजे मुसळधार पाऊस तरी राहील पण हा कमी वेळात पडण्याची शक्यता ही अधिक आहे. त्यानंतर जर आपण पाहिलं तर उद्या नंदुरबार, धुळे, नाशिकचे उत्तर किंवा पूर्वेकडील भाग असू शकतात. छत्रपती संभाजीनगर, नगरचे थोडेसे उत्तर पूर्वेकडील भाग असतील. बीड, जालना, बुलढाणा, अकोला, अमरावतीचे काही भाग असतील, जळगाव हा जो काही पट्टा आहे या ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी मुसळधार पाऊस तरी राहतील, पण हा पाऊस मुसळधार जरी असला तरी सार्वत्रिक मुसळधार नाही होणार. काही ठिकाणी हलका मध्यम होईल तर काही ठिकाणी हा मुसळधार स्वरूपाचा राहील. तसेच धाराशिवचे काय भाग असेल, सोलापूरचे उत्तरेकडील भाग, नगरचे काय थोडेसे राहिलेले दक्षिणेकडील भाग, लातूर, नांदेड, परभणी, हिंगोली, यवतमाळ, वर्धा, नागपूर, अमरावती, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, नागपूर, वाशिम, हिंगोली, परभणी या ठिकाणी कुठेतरी थोड्याशा मध्यम तर कुठेतरी जोरदार पाऊस तरी पाहायला मिळतील. तसेच सातारा, कोल्हापूरचे पश्चिमेकडील भागांमध्ये मध्यम ते जोरदार पाऊस तरी राहतील. तर या जिल्ह्यांमध्ये पूर्वेकडे गेला तर सांगली, साताऱ्याचे राहिलेले भाग, सोलापूरचे राहिलेले भाग कुठेतरी थोड्याशा हलक्या तर कुठेतरी थोड्याशा मध्यम पावसाचे राहतील. हाही पाऊस सार्वत्रिक नसेल. पुण्यातही कुठेतरी हलका मध्यम पाऊस राहील. नाशिकच्या राहिलेल्या भागांमध्ये, नगरच्या राहिलेल्या भागांमध्ये थोड्याफार प्रमाणात हलक्याशा पावसाच्या नोंदी होण्याची शक्यता सध्या दिसते. यामध्ये बदल झाला तर उद्या सकाळच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कळवण्यात येईलच. सोबतच हवामान विभागाचे जर आपण उद्यासाठीचे इशारे पाहिले तर त्यानुसार उद्या रायगडमध्ये अतिवृष्टी होण्याचा रेड अलर्ट आहे, तर काही ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पाऊसही होईल असा हवामान विभागाचा अंदाज आहे. तसेच पुण्याच्या घाटामध्ये सुद्धा अतिवृष्टी किंवा मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. तर मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमध्ये हवामान विभागाने मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट दिला आहे. तसेच कोल्हापूर घाट, सातारा घाट या ठिकाणी हवामान विभागाने मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट दिला आहे आणि राहिलेल्या भागांमध्ये हलका मध्यम पाऊस होईल. पुण्याचा घाट विभाग सोडून बाकीच्या ठिकाणी हवामान विभागाने हलक्या मध्यम पावसाचा अंदाज वर्तवला आहे. नाशिकचा सुद्धा घाटाकडील भागांमध्ये मुसळधार पावसाची शक्यता वर्तवली, तर इतर ठिकाणी क्वचित हलकासा पाऊस होण्याचा अंदाज किंवा हलका मध्यम पाऊस होण्याचा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. तसेच नंदुरबार, धुळे, जळगाव, बुलढाणा, अकोला, वाशिम या जिल्ह्यांमध्ये हवामान विभागाने एक दुसऱ्या ठिकाणी मुसळधार पाऊस होण्याचा अंदाज दिला आहे, तर काही ठिकाणी हा हलका मध्यम पाऊस राहील अशी हवामान विभागाने शक्यता वर्तवली. या ठिकाणी येलो अलर्ट आहे. तसेच नगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, धाराशिव, लातूर, परभणी, हिंगोली, नांदेड, यवतमाळ, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह एक दुसऱ्या ठिकाणी पावसाचा येलो अलर्ट आहे. तर सोलापूरमध्ये मध्यम पावसाची शक्यता वर्तवली हवामान विभागाने आणि सांगलीमध्ये हलका मध्यम पाऊस किंवा हलकी गर्जना होण्याची शक्यता हवामान विभागातर्फे वर्तवण्यात आलेली आहे. बाकी सध्याच्या अंदाजामध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहायचे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला.